नव्या वर्षात बीडला नवा मंत्री, dhananjay munde यांची amit shahांची भेट, अजित पवारांचा मुहूर्त आणि मंत्रिपदाचा सत्ता संघर्ष. नव्या वर्षाला अवघे काही दिवसच उरले आहेत आणि बीड जिल्ह्याच्या राजकारणात नव्या वर्षाची सुरुवात मोठ्या उलथापालथीने होणार का, हा प्रश्न आता उपस्थित होत आहे. कारण सव्वीस जानेवारीपूर्वी महाराष्ट्र मंत्रिमंडळात एका कॅबिनेट मंत्र्याची भर पडणार असल्याची जोरदार चर्चा होत आहे आणि हा मंत्री राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटमधून असणार हे जवळजवळ निश्चितच मानले जात आहेत. मात्र हा मंत्री नेमका कोण होणार, बीड जिल्ह्यालाच ही संधी मिळणार का, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. कोकाटेंच्या राजीनाम्यानंतर मंत्रिमंडळात जागा रिक्त झाली आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या गटातील नेते माणिकराव कोकाटे यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागल्यानंतर मंत्रिमंडळात एक महत्त्वाचे कॅबिनेट मंत्रिपद रिक्त झाले आहे आणि या रिक्त पदावर कोणाची वर्णी लागते याकडे आता संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे. खास बाब म्हणजे ajit pawar सध्या पुण्याचेच नव्हे तर बीडचेही पालकमंत्री आहेत. त्यामुळे हे रिक्त कॅबिनेट मंत्रिपद बीड जिल्ह्यालाच एखाद्या आमदाराला मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि म्हणूनच बीडमधील राजकीय हालचालींना वेग आलेला आहे. बीड जिल्ह्याचा विचार केला असता तर सध्या तीन नावे चर्चेत आहेत. माजी मंत्री dhananjay munde, सलग पाच वेळा निवडून आलेले आमदार prakash solanki आणि मुंबईतील युवा आमदार sana malik. पण या सगळ्यात सर्वाधिक चर्चा आहे ती dhananjay munde यांच्या नावाची. dhananjay munde पुन्हा मंत्रिपदाच्या रेसमध्ये येताना दिसत आहेत. एक काळ बीडच्या राजकारणात निर्णायक भूमिका बजावणारे नाव मात्र सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर त्यांच्या समर्थकांवर आरोप झाले आणि त्यानंतर राजकीय वातावरण तापले. या प्रकरणामुळे धनंजय मुंडेंवर चौफेर टीका झाली. त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला आणि त्यांच्याकडील खाते पुढे छगन भुजबळ यांच्याकडे देण्यात आले. तेव्हापासून प्रश्न कायमच आहे की dhananjay munde यांच्या राजकीय पुनरागमनाची वेळ येणार का? आणि याच पार्श्वभूमीवर एक घडामोड विशेष महत्त्वाची ठरते. dhananjay munde आणि amit shah यांची भेट. ही भेट एक योगायोग मानावा की संकेत? अलीकडेच दिल्लीमध्ये dhananjay munde यांनी केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची भेट घेतली. या भेटीचा फोटो स्वतः dhananjay munde यांनी सोशल मीडियावर शेअर केला. वरवर पाहता ही भेट विकासात्मक विषयांवर असल्याचे सांगण्यात आले. परळी विधानसभा मतदारसंघासाठी केंद्र सरकारच्या योजनांबाबत चर्चा आणि काही प्रकल्पांबाबत मागणीसाठी ही भेट होती असा अधिकृत दावा करण्यात आला. मात्र राजकारणात काहीही योगायोगाने होत नाही. ही भेट नेमकी अशा वेळी झाली आहे जेव्हा मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा सुरू आहे, जेव्हा राष्ट्रवादीतील एका आमदाराला मंत्री करण्याची तयारी आणि म्हणूनच धनंजय मुंडेंचं नाव पुन्हा चर्चेत आलं आहे.
ही भेट फक्त औपचारिक होती का, की यामागे मोठा राजकीय अर्थ दडलेला आहे, हा प्रश्न उपस्थित होतोय. आता यामध्ये amit shahंची भूमिकाही तेवढीच महत्त्वाची मानली जात आहे. amit shah हे केवळ केंद्रीय गृहमंत्री नाहीत, तर महाराष्ट्राच्या राजकारणातील ते सर्वात प्रभावी निर्णयकर्त्यांपैकी एक आहेत. महायुती सरकारमध्ये भाजप, राष्ट्रवादी, अजित पवार गट आणि शिवसेना यांच्यातील समन्वयात amit shahंची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणूनच dhananjay munde आणि amit shah यांची भेट ही फक्त विकास कामांची चर्चा नसून राजकीय भवितव्याशी जोडलेली बैठक आहे, असे अनेक राजकीय विश्लेषक मानतात. पण या सगळ्यात विरोधकांच्या आक्षेपामुळे वातावरण तापवलं जातंय. आता यामागे कारण म्हणजे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे पडसाद अजूनही बीडमध्ये उमटत आहेत. या प्रकरणामुळे धनंजय मुंडेंच्या नावावर आजही विरोधक आक्षेप घेत आहेत. अशा परिस्थितीत ajit pawar dhananjay मुंडेंना पुन्हा मंत्रिपदाची संधी देतील का, की ते वादमुक्त पर्यायांकडे वळतील? आता वादमुक्त पर्याय म्हणजे कोणते, तर शांत पण मजबूत पर्याय म्हणजे prakash solanki. Prakash solanki सलग पाच वेळा निवडून आलेले आमदार आहेत. अनुभव, संघटनात्मक ताकद आणि तुलनेने कमी वाद हे सगळे घटक त्यांचं पारडं जड करतात. राज्य सरकार स्थापन झाल्यानंतर मंत्रिपदासाठी त्यांच्या नावाची जोरदार चर्चा होती, मात्र ऐनवेळी संधी मिळाली नाही. पण आता परिस्थिती बदललेली आहे आणि त्यामुळेच ajit pawar prakash solanki यांना संधी देतील का, हा प्रश्नही तितकाच महत्त्वाचा ठरतो. या सगळ्यात अजून एक नावाची जोरदार चर्चा होते, ती म्हणजे sana malik. मुंबईतील अणुशक्ती नगरच्या त्या आमदार आहेत. युवा चेहरा, महिला नेतृत्व आणि पक्षासाठी नवा संदेश देणारा निर्णय असा पर्याय अजित पवारांसाठी फायदेशीर ठरू शकतो. त्यांचे वडील नवाब मलिक पूर्वी कॅबिनेट मंत्री राहिलेले आहेत. सध्या ते अजित पवार गटात सक्रिय नेते म्हणून काम करतात. म्हणूनच त्यांच्या गटाकडून sana malik यांना मंत्री करण्याची मागणी होत असल्याची चर्चा होते. पण या सगळ्यात सध्या चित्र स्पष्ट होताना दिसत आहे. dhananjay munde आणि amit shahंची भेट, पण वादग्रस्त पार्श्वभूमीवर त्यांचं नाव आहे. दुसरीकडे अनुभवी आणि सुरक्षित पर्याय म्हणजे prakash solanki किंवा sana malik, ज्या युवा आणि राजकीय संदेश देणारा चेहरा ठरू शकतील. पण शेवटी निर्णय अजित पवारांच्या हातात आहेत. दादा कोणता मुहूर्त साधतात हे त्यांनाच ठाऊक असतं. सव्वीस जानेवारीपूर्वी कोणाच्या गळ्यात कॅबिनेट मंत्रिपदाची माळ पडते आणि बीड जिल्ह्याच्या राजकारणाला कोणता नवा चेहरा मिळतो याकडे बीडसह संपूर्ण महाराष्ट्राचे बारीक लक्ष लागून आहेत. राजकारणात शेवटच्या क्षणापर्यंत काहीही निश्चित नसते, पण एक मात्र नक्की आहे, नव्या वर्षाची सुरुवात बीडसाठी निर्णायक ठरणार आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बघत रहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेज होमिओपॅथिक क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.